चला तर मित्रांनो, हे बघा माझं चाललंय आता स्वयंपाक. आता म्हटलं स्वयंपाक बनवा. आणि हे बघा, आमची तनिष्का करते अभ्यास.
काय नाही. ले तू चल.
तनिष्काला अभ्यास करायला सांगितलं तर कसली नाटकं करते. मोबाईल बघायला ब्रेक घेत नाही आहे. 3 तास मोबाईल बघते आणि अभ्यास करायला 10-10 मिनटाला ब्रेक घेते. आणि हिमांशू शिकवतोय तर हिमांशूला म्हणते, ए तू बस, लई त्रास देते. तर चला, आता इथे माझं चाललंय स्वयंपाक. इथे पीठ भिजून ठेवलेलं आहे मी आणि इथे आता म्हटलं पुलाव वगैरे बनवते.
इतक्या वेळ मोबाईल चालू होता, त्याची अडचण नाही झाली.
बघा आता, बघा आता, नुसतं बघायचं हिला काय.
अशी दिल ना, जा सांग.
पप्पांना सांग, निघ इथून म्हणते.
धक्का बिक्का देऊ नको, मांडी घालून बस, चल.
पप्पांना म्हणते निघ, ए हिमांशीला म्हणते निघ इथून जा, पप्पांना तुझं नाव सांगेल. तर आता चला, इथं माझी कढी झाली आहे. बघा, कढी बनवून झाली आहे मस्तपैकी. UP साईडची कढी बनवली, म्हणजे कढी पकोडी. आणि हे पुलाव बनवती आहे. हे बघा, नुसतं कालवा बघा. आमची तनी आहे ना, खरं आमची तनी लई त्रास देते. तनी लहान आहे आणि त्याच्यापेक्षा आमचा हिमांशू पण लई लहान आहे. तो समजूनच कधी घेत नाही आहे, नुसतं तिला ओरडतच असतो.
बघा मित्रांनो, मम्मी इथं आता भजी बनवतीये.
आता भजी बनवा, थोडंसं स्वयंपाक होत आला आहे. आता म्हटलं ही साधी भजी झाली बिना कांद्याची ह्याची आणि ही कांदी भजी.
बघा, मम्मी इथं भजी करतीये. ती साधी भजी कशात करणार?
पकोडीची, ती आहे कढीची आहे.
हा, कढीत टाकून खायची.
हा, कढीमध्ये टाकायची. हे असं खायची, पाऊस पडला म्हणून थोडंसं करायची, छान लागतं हे बघा.
मग काय, पावसाळ्यात मस्त लागते कांदा भजी.
कांदा भजी पण कांदा इतका महागला आहे म्हणून थोडीशीच करणार आहे मी, दोन चार दोन चार, जास्ती नाही.
प्रत्येकाला दोन दोन.
हा, दोन दोन चालते.